ए बाई,
काय हो?
आ कुठं गे चालली पिशवी घेऊन?
अहो, बचत गटाची मीटिंग आहे, मग आता मला फोन आलता म्हणून चालले हो मीटिंगला.
काय बचत गटाच्या नावाखाली जाऊन बायांशी कपड्या मारायला चाललीस का? हा?
काय बाय माणूस आहे, काय कळतं का नाही बोललेलं?
इथं मला खात भरायला लावले आणि चालले निघून पिशवी घेऊन. हा.
हो, तसं नाही हो का, मी खोटं बोलते काय तुम्हाला? हो का, ही चेकबुक ही बघा.
हा, चेकबुक दाखवा लागलीस, इथं खात कोण टाकायचं? हा.
बघा की तुम्ही, मी येईपर्यंत.
होय होय.
येते की दोन मिनिटात.
हा, तू दोन मिनिटात यायला लागलीस, लावशील दोन तास. इथं माझा पिट्टा पडू दे काय खत टाकून.
अहो, बचत गटाची मीटिंग आहे, दहा अकरा जणी आहे, होत आहे, टाइम लागतोय जरा.
हा. हा, मग दोन मिनिटात कशी म्हणते? हा?
मग यायची असते ती हो.
लवकर यायचं बघ, तिथं कपड्या मारत बसू नको बायांशी, सांगतोय तुला.
त्यांनी बोलल्या मी बोलायच नाही का? असं तोंड गपचूप ठेवू का असं?
हा.
त्यांनी बोलायला लागले असं करू का?
हा, बरं इथं.